चंद्रभागा कारखाना भाडेतत्वावर देण्यास विरोध, उद्या महत्त्वाची बैठक. चेअरमन कल्याणराव काळे यांच्या निर्णयाविरोधात आंदोलन करणार दिपक पवार. गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने कल्याणराव काळे चेअरमन असलेला म्हणजेच चंद्रभागा तथा सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आला आहे. मात्र अलीकडच्या काळात तर त्याबद्दल धक्कादायक माहिती समोर येत आहे की हा कारखाना एका मोठ्या उद्योगपतीला भाडेतत्वावर चालवण्यास देणार असल्याच्या कारणांनी, परंतु चेअरमन कल्याणराव काळे यांनी कोणतीही माहिती दिली नाही. म्हणून सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्याच्या विरोधात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी विचारविनिमय बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व ऊस उत्पादक सभासद शेतकरी बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती युवक नेते दीपकदादा पवार यांनी केली आहे. ही विचारविनिमय बैठक दिनांक 1/9/2025 रोजी सकाळी 11 वाजता सद्गुरू मंगल कार्यालय, वाखरी, तालुका पंढरपूर येथे होणार आहे.
नमस्कार. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्याच्या हालचाली चेअरमन यांच्यामार्फत सुरू असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर दिनांक 23 ऑगस्ट रोजी आम्ही पत्रकार परिषद घेऊन याबाबतचा आपण खुलासा करावा अशी विनंती चेअरमन कल्याण काळे यांना केलेली होती. परंतु गेले 8 दिवस होऊन देखील त्याबाबतचा कोणताही खुलासा त्यांनी केलेला नाही. त्या दरम्यान आम्ही माननीय आयुक्त साखर पुणे तसेच ज्यांच्यासोबत हे कारखाना देण्याची प्रक्रिया यांची सुरू आहे अशी चर्चा होती त्या उद्योजकांना देखील आम्ही भेटलो व आमच्या असं लक्षात आलं की हा आपला सभासदांच्या हक्काचा कारखाना हा भाडेतत्वावर देण्याच्या हालचाली ह्या निश्चितच सुरू आहेत आणि त्यांचा हा जो काय कट आहे तो हाणून पाडण्यासाठी म्हणून सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा तुमच्या आमच्या हक्काचा सभासदांच्या मालकीचा असणारा कारखाना तो सभासदांचाच राहावा यासाठी आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी विचारविनिमय बैठकीचं आयोजन केलेलं आहे. उद्या दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी वाखरी येथे सद्गुरू मंगल कार्यालय येथे सकाळी ठीक 11 वाजता या आपल्या हक्काच्या कारखाना वाचवण्यासाठी म्हणून आपण सर्व सभासद बंधू, कारखान्याचे सर्व हितचिंतक, कारखाने सर्व शेतकरी, ऊस तोडणे, वाहतूक ठेकेदार असतील, ट्रॅक्टर मालक असतील, कामगार असतील, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं व पुढील काळामध्ये कशा पद्धतीनं आपण आपला कारखाना वाचवायचा त्याची दिशा ठरवावी यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती या निमित्तानं करतो. आणि आपल्याला हा सहकार वाचवणं खूप गरजेचं आहे, त्यामुळं एकजूट होऊया, आपला कारखाना वाचवूया आणि हा सहकार वाचवूया. त्यासाठी उद्या आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच विनंती. धन्यवाद.